बॅच चे सर्व गुणी विद्यार्थी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे पाचवी ते नववीचे इतर विद्यार्थी, नुकतेच जागृत शिक्षण मंडळाचे सचिव सन्माननीय श्री विनायक माळे आप्पा यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं या समारंभाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत. ही संस्था आणि शाळा सुरू झाली मार्च 2003च्या परीक्षेला दहावीची पहिली बॅच आमच्या शाळेत प्रविष्ट झाली.
पाहण्यासारखे आहे. तसेच स्वर्धा दिदी हिची चित्रकला अत्यंत सुंदर आहे. तसेच लक्ष्मी दिदी, अश्विनी दिदी, प्रतिज्ञा दिदी आणि वर्गातील सर्व दिदी आणि दादा यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकण्यासारखं मिळालं. आम्हाला खात्री आहे की तुम्ही आयुष्यात मोठं यश मिळवाल आणि शाळेचं नाव उज्ज्वल कराल.
आज शांत बसले आणि शांत बसून दुसरे काही नाही तर तुमच्यावरच कविता गेली. एक एक इयत्ता पार करत बालप्रवास कसा सुरेख होता. काठावर का पास होना, पण वर्ग माझा स्वर्ग होता.
सुंदर उधळली शब्दांची फुले सुंदर उधळली, मराठीची गोडी मनामध्ये रुजवली, मराठीची गोडी मनामध्ये रुजवली. कधी नाही हातात घेतली काठी, वीर मॅडम म्हणजे जणू क्वीन ऑफ मराठी. शिंदे सरांनी दिले हिंदीचे धडे, शिंदे सरांनी दिले हिंदीचे धडे, त्याचबरोबर वळवले आम्हाला खेळाकडे, त्याचबरोबर वळवले आम्हाला खेळाकडे. विके जाधव सरांनी शिकवला भूगोल आणि इतिहास, विके जाधव सरांनी शिकवला भूगोल आणि इतिहास, म्हणतात आयुष्य वाढेल अजून थोडं हास.
सर जेव्हा ऑनलाईन तास घ्यायचे तेव्हा काही ते मला माहिती नव्हते, पण जेव्हा प्रत्यक्षात त्यांचे शिकवणं मी पाहिलं तेव्हा समजलं की यांची तुलना फक्त गुगलशीच होऊ शकते, कारण सरांकडे माहितीचा प्रचंड साठा आहे. आठवी स्कॉलरशिपमुळे आम्हाला एक शिक्षक कमी आणि आमचा एक मित्र झालेले लोकरे सर यांनी आमचं इंग्लिश ग्रामर तर पक्कं केलंच, त्यातल्या त्यात जास्त टेन्सेसचा जरा जास्तच परफेक्ट करण्यावर त्यांनी भर दिला.
व्यक्त करेल. छोटीशी कविता व्यक्त करणार आहे.
विसरणार क्षण म्हणजे शाळा व मैत्री. शाळेत पोहोचल्यावर करता प्रार्थना संविधान भेटली मला प्रतिज्ञा. शाळेत पोहोचल्यावर करता प्रार्थना आणि संविधान भेटली मला प्रतिज्ञा. पाळावी लागायची आम्हाला सर्व शिक्षकांची आज्ञा. उन्हामुळे उकडून व्हायचा मला त्रास, उन्हामुळे उकडून व्हायचा मला त्रास, खूप झाली बडबड लक्ष्मी आता बास. झाली मधली सुट्टी की मांडलेला असायचा आमचा लगोरीचा डाव. झाली मधली सुट्टी की मांडलेला असायचा आमचा लगोरीचा डाव. थांबू नकोस अनुष्का, पळ पटकन धाव. संपली की सुट्टी जीव व्हायचा थक्क.
डिंगणे मॅडम यांच्याशी ओळख चित्रकलेमुळे झाली, तर रसाळ मॅडम यांच्याशी ओळख इंग्रजीच्या पुस्तकामुळे झाली. वाकोडे सरांसारखा चौथीचा इतिहास कोणी शिकवलाच नाही. आता मी माझ्या पाचवी ते दहावीच्या प्रवासात शिक्षकांबद्दल अनुभवलेले क्षण सांगणार आहे, कारण या शिक्षकांनी आम्हाला खऱ्या अर्थाने घडवले, आमचा सर्वांगीण बौद्धिक विकास केला. शिक्षक तर सगळेच लाडके असतात. पाचवीत आल्यावर सर्वात पहिली ओळख झाली ती म्हणजे शिंगण सरांशी.
शिक्षकांचे उपकार आम्ही कधीही आमच्याकडून कधीही फिटणार नाही. या शाळेने मला दिलेली सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे या शाळेतील माझ्या मैत्रिणी. या 3 वर्षातील प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी त्या माझ्यासोबत होत्या. मला एखाद्या परीक्षेत जर कमी मार्क्स मिळाल्यावर काय नाही याने पुढच्या परीक्षेत चांगले मार्क्स मिळतील असे म्हणून मला धीर देणाऱ्या या माझ्या मैत्रिणी. शेवटच्या या निरोप समारंभाच्या दिवशी एवढंच म्हणेन की आमच्या आजच्या निरोपाचा दिवस हा आमचा अंत नसून एका उज्ज्वल भविष्याची सुरुवात आहे. धन्यवाद.
शुभचिंतन आणि शुभाशीष. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय भोसले साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बापू, तसेच संस्थेचे सर्व संचालक आणि माझे इयत्ता 10वीचे विद्यार्थी, माझे सर्व सहकारी शिक्षक. मगाशीच मी म्हटलं की आजचा हा दिवस म्हणजे एका बाजूनी म्हटलं तर आनंदाचा आणि दुसऱ्या बाजूनी म्हटलं तर दुःखाचा. दुःखाचा म्हटलं तर आपण त्याला निरोप समारंभ असं म्हणतोय की दरवर्षीच हा प्रसंग माझ्यावरती येतो की वर्षभर त्यांना अगदी आईच्या मायेने त्यांचा सांभाळ करते किंवा त्यांच्याकडे पाहते आणि शेवटी त्यांना मला हा निरोप द्यावा लागतो.
सगळं पाहिल्यानंतर भा. रा. तांबेच्या कवितेमधली एक कडवं लगेच आठवलं की पहा पाखरे तरुण होती झाडावर गोळा, कुठे उडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा. तशा पद्धतीनं आमच्या दहावीच्या वर्गातली असणारी मुलं इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंत या समोरच्या झाडांच्या खाली आपल्या असणारं भोजन, दुपारच्या वेळेला सावलीला बसणारे, खाणारी, जेवल्यानंतर पाणी पिता पिता दंगामस्ती करीत परत त्या झाडाखाली येणारी, हा सगळा इतिहास ज्यावेळी आपण डोळ्यासमोर घेतो त्यावेळी न कळत तुमचा हा आनंदाच्या क्षणी जर उपस्थित नाही तर मनाला हुरहुर वाटायची. असं वाटायचं इतके दिवस मग खेळाच्या निमित्तानं असो, कवायतीच्या निमित्तानं असो, कुठं चुकतंय कुठं बरोबर आहे.
माझ्यातर्फे, संस्थेतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ज्यांना आपण शुभेच्छा देणार आहोत ते दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि इतर वर्गातील विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांनी बरीचशी चांगली भाषणं या ठिकाणी सादर केली. या 8-10 वर्षाच्या महत्वाच्या कालावधीत काय मिळालं आणि काय नाही याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. सुरेश भटांची कविता आहे की कोणाकडून काय घ्यावे, भुईकडून काय घ्यावे, नभाकडून काय घ्यावे. जसं तुम्ही विद्यार्थ्यांकडून कोणाकडून काय घ्यावे हे चांगलं सांगितलं. शिक्षकांचे किती सहकार्य लाभलं, ज्ञानवृद्धीसाठी किती फायदा झाला हेही चांगलं मांडलं. पण थोडंसं एक गोष्ट खटकली की वात्रट वर्ग किंवा आगाऊ वर्ग म्हणून तुमची ओळख तुम्ही ठेवली कायम, हे काय बरं वाटलं नाही. सुरुवातीला असाल वात्रट, परंतु पुढं पुढे त्याच्यामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे आणि ती सुधारणा दिसायला पाहिजे होती. आणि मग आमच्यात तो बदल झाला हे सांगायला पाहिजे होतं. PG Patil sir, barrister PG Patil sir असं म्हणायचे की the best student is that who terror to the teacher. तो खरा आदर्श विद्यार्थी की जो शिक्षकांचा थरकाप उडवील.
2000 साली हे रोपटं लावलं. बघता बघता 1400 विद्यार्थी आपल्या शाळेतील हे एकूण या शाळेतून उंच भरारी घेऊन गेले आणि विविध क्षेत्रात नाव कमावत आहेत. सध्या एकूण 425 विद्यार्थी विद्यार्थिनी सध्या या जागृती विद्या मंदिर आणि संजीवनी प्राथमिक विद्या मंदिरामध्ये या ठिकाणी शिक्षणाचं अमूल्य या ठिकाणी महत्वाचं काम जे शिक्षण घेत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे मला विशेष उल्लेख करावा लागेल ते म्हणजे या बॅचनं ही बॅच जी आहे ते 59 विद्यार्थ्यांची बॅच आहे. 64 बरोबर ना? 59 विद्यार्थ्यांची. खूप तुमच्याकडून मोठ्या अपेक्षा या संस्थेला आहेत. आणि दुसरं मला जाणवलं, मी 1.5 तास ऑब्झर्व करतो बापू, खूप छान कविता या मुलांनी आणि मुलींनी केल्या. एक टाळ्या होऊ द्या या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी. इतकं छान वक्तृत्व आणि इतक्या छान कविता तुम्ही केल्या, इतकं मला इतकं छान वाटलं पत्रकार म्हणून की किती टॅलेंट आहे. मी बापूंची चर्चा करत होतो. बापूंच्या दहावीच्या वेळी निरोप समारंभ नव्हता मला वाटतं बापू, का होता त्यावेळी? आमच्या वेळी सुद्धा होता, पण मला भाषणाला पुढे बोलवलं मात्र मी आलोच नाही भाषणाला पुढं. इतकं म्हणजे त्यावेळीची परिस्थिती इतकी होती. मात्र आता बिनधास्तपणे तुम्ही बोलताय.
प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी 10वी नंतर, 12वी नंतर, कॉलेज नंतर, मी HM कॉलेजवर राहतो, अनेक विषयावर मी लिखाण केलेलं आहे आणि बापू प्रत्येक गोष्टीवर प्रहार केलेला आहे, चुकीच्या गोष्टीवर. त्याच गोष्टीवर मी प्रकाश टाकणार आहे. 14 डिसेंबर व्हॅलेंटाईन डे, मात्र हा Valentine day 14 February Valentine day मात्र चुकीच्या दृष्टीनं व्हॅलेंटाईन डेचा हा मेसेज काही अपप्रवृत्तीनं समोर केला आणि त्याचा चुकीचा वापर या ठिकाणी करताना समाज दिसतोय. मी मुद्दाम हा बापू विषय घेतला 14 तारीख असल्यामुळं. आणि तुम्हाला काय करायचं तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थी विद्यार्थी तुम्ही 10वीचे विद्यार्थी आहेत, एक लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांचं नाव आयुष्यात कधीही कमीपणा येईल आई वडिलांना असं कधी वागू नका. मी फक्त 5 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, 5. तुम्ही आणि तुमचा विश्वास. मात्र आयुष्यात एक लक्षात ठेवा, आपल्यामुळं आपल्या आई वडिलांना कधी कमीपणा येऊ नये, आपल्यामुळं आपल्या शाळेला आणि आपल्या शिक्षकांना आयुष्यात कधी कमीपणा येऊ नये, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या जागा. आपल्यामुळं आपल्या गावाला, आपल्या पाहुण्यांना कधी कमीपणा येईल असं कधी कृत्य करू नका. आपण इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, शिक्षक व्हा, पत्रकार व्हा, चांगले शेतकरी व्हा, कुठल्याही क्षेत्रात जावा, मात्र आपल्यामुळं समाजातील कुठल्याही आपल्या कुणाला कमीपणा येऊ नये याची खूप काळजी घ्या. तर पत्रकार म्हणून बापू काम करत असतो, गेली 25 वर्षाचा अनुभव आहे. 2500 गावामध्ये मी जाण्याचा मला योग येतो, हजारो बातम्या करण्याच्या माध्यमातून करतो.
पालकांची फसवणूक होत होती, त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला. आता त्यामध्ये 100% यश आले असं म्हणता येणार नाही, परंतु या क्षेत्रामध्ये काम करणं आणि त्या क्षेत्राला ज्या वाईट सवयी त्या थांबवणं यासाठी पुढाकार घेणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. इतक्या वर्षामध्ये कुणीही त्यामध्ये पुढे आलं नाही, तुम्ही पुढे आला. माझी आपल्याला विनंती आहे, अजूनही तुम्ही पुढच्या वर्षी त्यामध्ये लढा द्यावा, आम्ही तुमच्याबरोबर असू. कारण पालकांची विद्यार्थ्यांची जी फसवणूक होते ती फसवणूक होऊ नये यासाठी विशेष आपण लक्ष द्यावं. 24.